ते दर्शन नाही होणार ना मग फेस.
शुल्क पक्षात घेणारी एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात. आज 6 जुलै आषाढी एकादशी आहे. आज आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटले जाते. यावर्षी आज रविवार या दिवशी जुलै आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी हा केवळ उत्सव नाही तर भाग्य पालटणारे व्रत आहे. राज्यात आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. आषाढी एकादशी दिवशी विठ्ठल भक्त उपवास करतात, विठ्ठलाचे नामस्मरण करतात आणि भक्ती हा ईश्वर प्राप्तीचा सोपा मार्ग भागवत धर्मात जसा सांगितला आहे, तसेच भागवत धर्मात जातीभेद मानत नसलेल्या सर्व जाती पंथाचे लोक एकत्र येऊन पांढरीची वारी करतात. तुकाराम, नामदेव, जनाबाई या संतांनी विठ्ठल भक्ताची माहिती लोकांपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात तेव्हापासूनच पोहोचलेली आहे. विठ्ठल भक्तीची परंपरा सुरू झाली तेव्हापासून ही परंपरा वारकरी संप्रदायाकडून अद्यापपर्यंत अखंड सुरू आहे. विठ्ठलाच्या भक्तीत दंग होऊन अभंगाच्या तालावर पावले टाकत लाखो वारकरी खांद्यावर पालखी घेऊन चालत असतात. या दिवशी चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. जे वारीला जाऊ शकत नाहीत ते लोक या दिवशी उपवास करून घरीच आपलं मनोकामना पूर्ण करतात, विठ्ठलाची पूजा करतात. आज अमरावती या ठिकाणी, कौंडण्यपूर या ठिकाणी देखील पूर्ण भक्त लोक इथे आलेले आहेत. वारकऱ्यांनी ना उपवास वाऱ्याची चिंता केली ना कशाची, हे सगळे आज विठुरायाचं दर्शन घ्यायसाठी इथे या ठिकाणी आलेले आहेत. जे पंढरपूरला नाही जाऊ शकले ते देखील अमरावती येथील कौंडण्यपूर या ठिकाणी आलेले आहेत. आषाढी यात्रेसाठी पंढरी जशी सजली आहे त्याचप्रमाणे कौंडण्यपूर येथील हे मंदिर सुद्धा सजलेले आहे. एकादशीपर्यंत.
आम्ही दरवर्षी इथे दरवर्षी आषाढी एकादशीला आम्हाला जरी पंढरपूरला जाता येत नसलं तरी आम्ही कौंडण्यपूरला येऊन दर्शन करतो आणि आम्हाला ते समाधान लाभते की आम्ही पंढरपूरला गेल्याचं समाधान लाभते. हे विदर्भातील एक शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते, विदर्भपीठ म्हणून ओळखले जाते आणि आम्ही विदर्भातला या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही दरवर्षी कौंडण्यपुरी ही वारी करत असतो आणि आमची अशी विठ्ठलाने आमची 5 वर्षे वारी पूर्ण करावी असं आमचं इच्छा आहे.
मी भूषण साहेबरावजी बाबुळकर. आम्ही याच भागातील रहिवासी असून आम्ही दर पंधरवाडी एकादशीला सायंकाळी आमचे कामधंदे आटपल्यावर ऋषभ तायवाडे, गौरव कांबे हे आम्ही दोघं तिघंजणं मित्रमंडळी आम्ही दर्शनासाठी येत असतो. पण आजचा आषाढी एकादशीचा मुहूर्त असल्यामुळं आम्ही विशेष महत्त्व असल्यामुळे आम्ही आज सकाळी दर्शनासाठी आलो. आमच्याकडून जरी पंढरपूरला जाणं झालं नाही तरी आम्ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या कौंडण्यपूर येथेच आम्ही पंढरपूरचं समाधान मानून घेतो. आणि आम्ही विदर्भातील असल्यामुळं आणि आम्ही या कौंडण्यपूरच्या परिसरात रहिवासी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही रुक्मिणीच्या माहेरचे आम्ही मुलं आहोत. त्यामुळं आम्हाला आमचा अभिमान आहे आणि आम्हाला पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणी मातेची असाच आशीर्वाद राहो. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही मागणं पांडुरंगाला आणि रुक्मिणी मातेला साकडं घालतो की सर्व इकडे सुख, समाधान, शांती आणि सौख्य लाभू दे आणि शेतकऱ्यांची पिकाला उन्नती आणि भरभराटी येऊ दे.